मग आता तीन वर्ष झाली आम्हाला आमदार खासदार आलं म्हणजे घरं बांधून देऊ, तुम्ही काही भिवू नका, तुम्ही काही घाबरू नका. अजून तीन वर्ष झाली, अजून काहीच नाही.
अशी अवस्था झाली आमची की आम्ही घरात राहायचं का बाहेर राहायचं, की शासनाच्या दारात आम्ही चिखल तुडवायचा, कितपत चिखल तुडत राहायचं आम्ही, आमचं काय आमचं वाटोलच करून घ्यायचं का?
पोलादपूर तालुक्यातील साखर सुतारवाडी व केवनाळे येथे बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी अतिवृष्टीमुळे दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत अकरा निष्पाप जीवांचा बळी गेला. यामध्ये साखर सुतारवाडी येथे भूस्खलन होऊन सुतारवाडीतील घरे ही जमीनउद्ध्वस्त झाली होती. दुर्घटना घडल्यानंतर भेट देण्यासाठी आलेले महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मंत्री, रायगडचे पालकमंत्री, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी दरडग्रस्तांचे पुनर्वसन लवकरात लवकर राज्य शासनामार्फत केले जाईल असे आश्वासित केले. आपत्तीग्रस्त कुटुंबियांना तात्पुरत्या निवारासाठी कंटेनर केबिनची व्यवस्था करण्यात आली. मात्र या घटनेला तीन वर्षे उलटूनही अजूनही साखर सुतारवाडी येथील दरडग्रस्त पुनर्वसनाच्या प्रतीक्षेतच असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. साखर सुतारवाडी येथील पुनर्वसित घरांचे काम हे अद्याप रखडलेले आहे. यातच शाळेतील विद्यार्थी देखील कंटेनर केबिनमध्ये शिक्षण घेत आहेत. घरांच्या पुनर्वसनासाठी प्रत्येकी केवळ दोन लाख तीस हजार रुपयांचा निधी राज्य सरकारमार्फत उपलब्ध होत असून या निधीत घरांचे काम कदापि शक्य नसल्याने येथील ग्रामस्थांनी यास नकारात्मकता दर्शवली आहे. यातच बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी महाड तालुक्यातील तळये येथे झालेल्या दरड दुर्घटनेतील पीडितांना मागील वर्षभरापासून घरे मिळण्याचे सत्र सुरू आहे. या घरांसाठी शासनाने मुबलक निधी देखील उपलब्ध करून दिला आहे, परंतु साखर सुतारवाडीबाबत शासन इतके उदासीन का हा प्रश्न आता येथील नागरिकांना पडला आहे. साखर सुतारवाडी येथील घरांच्या पुनर्वसनासाठी मुबलक निधी उपलब्ध करून द्यावा व आम्हाला आमच्या हक्काची घरे मिळावी या प्रमुख मागणीसह मागील तीन वर्षांपासून भाडे तत्वावर राहणाऱ्या नागरिकांना शासनाने भाड्याचे पैसे द्यावे अशी मागणी माननीय तहसीलदार यांना दिलेल्या पत्राद्वारे शासनाकडे केली आहे. शासनाच्या उदासीन भूमिकेविरोधात साखर सुतारवाडी येथील संतप्त ग्रामस्थ भारताच्या स्वातंत्र्यदिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलादपूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचे पत्र तहसीलदार कपिल घोरपडे यांना सहा ऑगस्ट रोजी सुपूर्त केले. त्यामुळे शासन याच्यावर काय ठोस निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ही आमची दरड कोसळली, ही किती म माणसं गेली आमची महिला आणि किती आम्ही वाचलो. ते आम्हाला इकडे सरकारनं मग थांबवली. मग आम्हाला ही घरं देऊ देऊ म्हणली, ती ही घरं दिलेत. ही गलतंय, हे गरम होतंय, हे तापतंय, हे आम्ही कसं काय वापरणार आणि कसं काय राहणार उन्हापासून? उन्हाचं ग गरम होतं, पाऊस आता गलतंय, कसं काय वापरणार ह्यातलं, कसं दिवस जाणार आमचं?
पांडुरंग विष्णू सुतार, बोरज ग्रामपंचायतचे माजी सरपंच.
दोन हजार एकवीसमध्ये जे दरडग्रस्त झाली त्या दरडग्रस्तमध्ये मी सरपंच होतो. त्या टायमाला आम्ही शासनाकडं आश्वासन केली की आमचं पुनर्वसन व्हावं, की पुनर्वसन आम्ही कापड्या ठिकाणी मागितलं होतं, तेही कॅन्सल केलं. जर साखरमध्ये दिलं, साखरमध्ये दिलं तर सरकारी इमारती उभ्या राहिल्यात, त्याही निकृष्ट दर्जाचे काम कामकाज आहे, हे आम्हाला पटलंच नाही. आम्ही दोन तीन वेळा तक्रार केली, काम थांबवलंच गेलं, काम थांबलं, परत चालू झालं, परत चालू झालं पण म्हणलं तर आम्हाला म्हणलं तुमची घरं चालू करतो. आम्हाला दोन हजार दोन लाख तीस हजार रुपये मंजुरी दिली, तीही आम्हाला नाही मान्य झाली. आम्ही शासनाकडे वारंवार तक्रार करत असताना या मागच्या टायमाला कल प हे आले होते, कलेक्टर आले होते, पालकमंत्री आले होते, त्यांनाही निवेदन दिलं आम्ही, तेही निवेदनाचं काय अजून दखल घेतली नाही आमची. आम्ही कितपत भाड्याने राहायचं? आता आम्हाला कमीत कमी रोजी आम्ही रोजचे रोजी कामगार कामगार गडी अशी अवस्था झाली आमची की आम्ही घरात राहायचं का बाहेर राहायचं, की शासनाच्या दारात आम्ही चिखल तुडवायचा, कितपत चिखल तुडत राहायचं आम्ही? आमचं काय आमचं वाटोलच करून घ्यायचं का?
दोन हजार एकवीसमध्ये हा दरडग्रस्त आम्ही आज झालेलो आहोत. तिथून हे शासनाने इथून काय अजून काय इथे काही दखल घेतलेली नाही. हे पूर्ण हे असं फक्त प्लॉटिंग केलेली आहे. त्यामुळे अजून काहीतरी शासनाला एक विनंती, त्यांनी लवकरात लवकर हे काहीतरी पुनर्वसनाचं हे करावं.
माझे नाव गोविंद तुकाराम सुतार, राहणार साखर सुतारवाडी. दोन हजार एकवीस बावीस जुलैला हे जे ब दरड आली, त्या दरडीमध्ये माझं घर, माझी एक पत्नी, दोन चुलते, चुलता चुलती आणि त्या तीन पोरं माझी पॅ फ्रॅक्चर आहेत. अजूनपर्यंत आम्हाला शासनाकडून फक्त आश्वासन दि दिले की तुम्हाला घरं देतो, घरं देतो. आम्ही सध्या आता भाड्याने राहतो आहे. आम्हाला काय अजून भाड्याचं पैसे नाही, काय नाही. चार वर्ष व्हायला आली तरी अजून काय आम्हाला काय घ घर मिळालं नाही. आम्ही काय करायचं?
मी श्री प्रकाश तुलसीराम सुतार, साखर सुतारवाडी ग्रामस्थ. बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी आमच्या गावावरती अ, दरड कोसळली. आमच्यासाठी तो काला दिवस ठरला आणि अशी घटना घडत असताना वारंवार सरकारने तात्काळ आम्हाला मदत द्यायचं ठरवलं, परंतु मदतही दिली, जागासुद्धा उपलब्ध करून दिली उपलब्ध करून दिली जागा दिली, पण महत्त्वाचे म्हणजे आमचे मुद्दे होते, आम्हाला त्वरित घरं मिळणार असं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापही आतापर्यंत कुठल्याही घराचं काम किंवा प्लॉटिंगचं कामसुद्धा झालेलं नाही. आमची आपल्या माध्यमातून एवढी सरकारला विनंती आहे की आमचा प्रश्न शासनापर्यंत पोचवावा अशी आपल्यालासुद्धा मीडियाला विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.